सोमवारपासून संसदेचं अधिवेशन सुरू होत आहे, त्यामुळे आता लोकसभेचा नवा अध्यक्ष कोण असेल याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. सोमवारपासून संसदेचं अधिवेशन सुरू होत आहे, नवे अध्यक्ष कोण असतील याकडे आता सर्वांचं लक्ष आहे. नीटच्या मुद्द्यावरून विरोधकांकडून कोंडी शक्य आहे. आपण पाहतोय देशभरामध्ये नीटचा मुद्दा हा गाजताना आता यावर विरोधक हे आता सत्ताधाऱ्यांना कोंडीमध्ये पकडू शकतात, आक्रमक होऊ शकतात. संसदेचं अधिवेशन सोमवारपासून सुरू होत आहे. विरोधकांच्या हातातले मुद्दे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. नीट परीक्षेतला घोटाळा, लोकसभेची निवडणूक आणि शेअर बाजारातल्या घडामोडी, गुन्हे विषयक 3 नव्या कायद्यांना विरोधकांचा विरोध. भाजपाच्या आक्रमकतेला लगाम लागेल का या संदर्भात माहिती पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मोदी सरकार नितीश कुमार आणि चंद्राबाबूंच्या पाठिंब्यावर, विरोधक दुबळा नसेल, विरोधी पक्षनेता असेल. विरोधी बाकांवर 234 खासदार असतील. आपले प्रतिनिधी डॅरिल मिरांडा आपल्यासोबत जोडलेले आहेत. डॅरिल, संसदेचं अधिवेशन सोमवारपासून सुरू होत आहे, विरोधक आक्रमक होण्याची शक्यता आहे.
नक्की नीलम, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शपथविधीनंतर 18व्या लोकसभेचे पहिले सत्र आजपासून सुरू होणार आहे. लोकसभा उपाध्यक्ष पदावरून देखील जोरदार रस्सीखेच होणार आहे. मोदी 3.0 कार्यकाळातील हे पहिले अधिवेशन राहणार असून त्यात नवीन सदस्यांचा हे अधिवेशन आता.
डॅरिल, काही तांत्रिक अडचण येते, आपला आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये. एकूणच या अधिवेशनाकडे आता सर्वांचं लक्ष असेल. लोकसभेच्या निकालानंतर आता पहिल्यांदाच हे आता अधिवेशन होत आहे. आपले प्रतिनिधी डॅरेल मिरांडा आपल्यासोबत पुन्हा एकदा जोडलेले आहेत. डॅरेल, काय अधिकची माहिती?
नक्की नीलम, आपण पाहिलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शपथविधीनंतर 18व्या लोकसभेचे पहिले सत्र आजपासून सुरू होणार आहे. लोकसभा उपाध्यक्ष पदावरून देखील जोरदार रस्सीखेच होण्याची शक्यता आहे. त्याचसोबत मोदी 3.0 कार्यकाळातील हे पहिले अधिवेशन राहणार असून नव्या सदस्यांचा शपथविधी देखील होणार आहे आणि 3 जुलैपर्यंत हे अधिवेशन चालणार आहे. लोकसभा अध्यक्षांची निवड या अधिवेशनाच्या दुसरी दिवशी होण्याची शक्यता आहे. त्याचसोबत आपण पाहिलं तर मणिपूरमधील हिंसाचार असेल, बेरोजगारी, महागाई व अनेक असे महत्वाचे विषय त्यावर सरकारची कोंडी करण्याचा विरोधक प्रयत्न करेल. त्यासोबत गेल्या 10 वर्षांमध्ये प्रथमच आता मोदी सरकारसमोर एक मजबूत विरोधी पक्ष राहणार आहे. त्यासोबत 26 जूनला लोकसभा अध्यक्षांची निवडणूक होणार आहे. यात आता एनडीएचे घटक पक्ष असलेले जेडीयू आणि टीडीपी यांनीही या पदावर दावा केला आहे. तर एनडीए आता नेमकं कोणाच्या चेहरा देणार अध्यक्ष पदासाठी हे देखील पाहावं लागेल. नीलम.
धन्यवाद डॅरेल, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.